कोणी कोणी बाहेरून बघत असेल तर काय बोललाय, काय चाललंय?
With mango natural ice cream.
ice cream Natural आहे,
Yes.
ये
टन
ही एकदम नॅचरल आहे कारण
cook with Didu. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर
तर सकाळ सकाळ चाललंय ते म्हणजे काय बनवते?
Bread butter.
Bread butter. आणि कोणासाठी?
कोणासाठी ब्रेड बटर बनवते मी?
कोणासाठी?
सोन्यासाठी.
शोना. कोणासाठी?
सोनानी रात्री येता येता मला प्लॅनिंग केले, मग आपण सकाळी उठल्यावर ब्रेड बटर खाऊ.
आणि शोना आणि डिडू इकडे बघ ना.
तिला ब्रेड बटर नाही खायचा, तिला टोस्टर वाला मिकी माऊस.
शोना आणि डिडू आले कोणाकडे?
जोरात बोल.
पंकज मामाकडे.
आणि तिला खायचंय मिकी माऊस वाला.
मिकी माऊसवाला.
कोणता सोना खायचंय तुला?
मिकी माऊस
जरा बॅटरी डाऊन आहे, आता झोपेतून उठ उठले,
जोरात बोल ना.
मिकी माऊस
आंघोळ केले आणि भूक लागले काय?
भूक लागली त्यांना. मोठ्या माऊला पण भूक लागली.
मोठ्या माऊला तर नेहमीच लागतं. अरे शोना डिडूचे पण आता तू पण फुल फायदा घेशील ना खावाचा?
काय काय तुम्ही असं पण मी खाते.
काय ना काय काय ना काय गेमिंग झोन मध्ये खेळशील.
आणि स्नो मॉल मध्ये स्नो मॉल स्नो मॉल मध्ये पण जाऊ.
हा कुठे? फूड मॉल मध्ये?
Snow world.
Snow mall
Snow world मध्ये जायचे?
जोरात बोलल्यावर आवाज येतो, असं बोलल्यावर आवाज नाही येत. मामाकडे बघ, मामा कुठे?
स्नो वर्ल्ड मध्ये जायचे आहे? जाऊ जाऊ. माऊ पक्की शेठ आहे आता, पक्की शेठ झाली माऊ. <laughs> चला मस्त. काय आहे फक्त हे काय बटर काय गार्लिक नाही काय?
हा गार्लिक नाही. ती बोलते, काल सांगत होती, तुम्ही ते मिकी माऊस वाला ब्रेड करता ना, तसं मला करून देशील?
हा बघते तो आमचे ब्लॉग शोना, इकडचे माऊचे ब्लॉग बघते शोना,
सोना
ब्रेड बटर नाही खायचा माऊचं, टोस्टर टोस्टर मध्ये.
माऊचे ब्लॉग बघते.
पंकज मामाचे आणि मावचे पण बघते.
अच्छा डिडू मस्त आंघोळ करून निघले आणि त्या बेडरूम मधूनच गोष्टी सांगते आमच्याशी.
दी कपडे घाल जा पटकन
चलो पटापट रेडी कर पटापट.
पटापट. डिडू आता आपण कुठे चाललो?
गाडी फिरून परत घरी.
परत घरी.
काय मामा?
मामा भांबारला ना जरासं.
मामानी वरती काम चालू आहे घराचं, सगळ्यांना माहितीये. आणि
पनवेलला चाललेलो आणि भोल्या भोल्यान गेटला लॉक लावून आलोय न वरती तिघ जण पत्र्यांची कामं करतात.
आता त्यांच्या जेवणाचे पण वांदे झाले तर नशीब आठवण आली.
इथे आपल्या पंपाचे पुढे गेलो आणि आठवण आली, अरे आपण तुम्हाला लॉक लावून आलो. दाखवते आता त्यांना, त्यांना माहिती नसेल अजून.
बर नसेल माहिती त्यावेळी कशाला आलेत खाली.
आपण पोचलो.
त्यांना एकदा ते बघ ते बघ ते बघ पत्र आहे ते बघ चढलं.
कुठे? हा ते बघा पत्र्यांवर चढलेत. आता नाही दिसत.
आता नाही दिसणार ते.
मस्त पत्रा टाकली.
चल मी आलो पटकन, गाडी पण बंद होईल.
अच्छा हा हा ओके ओके चालेल.
चावी याला सांगेल
लवकर लवकर या, मला गरम होईल. लवकर लवकर. मामा बघ कसे धावतात इकडे, मामा बघ कसे धावतात. शोनाने आज लिपस्टिक लावले मस्तपैकी. हे हे हा तुम्ही न्यूड लावले ना?
मी पण लावले, मम्मीने दिलेली. हा ती दिसत नाही.
हम्म मस्त. जीन्सवर लिपस्टिक नाही जास्त लावायची, आयशॅडो नाही लावायचा. ओके. आम्हाला ही आमची टीम माऊ आहे ना सोना? टीम माऊ
हा ही आमची टीम आहे, ती गाडीत एकटी आहे.
आले का मामा? नाही ना. ही आम आमची टीम माऊ आहे. टीम माऊला मेकअप आवडते का नाही?
आवडते.
टीम माऊला लिपस्टिक लावायला आवडते का नाही?
आवडते.
टीम माऊला बाहेर फिरायला आवडते का नाही?
आवडते.
<laughs> म्हणून ही टीम माऊ आहे.
मामाला मामाला
<laughs> आले आले मामा आले. या या या, गरम झाला.
लगेच गरम.
<laughs> हा काय बोलता?
अरे गाडी धावायला टाइम नाही राहिले
<laughs>
खरोखर. हे बघ इथं हे आहे
काय बोलाल तुम्ही?
सर्व्हिस सेंटर.
घरात माणसं असून लॉक करून निघता गेटला, काय बोलाल?
आमची सगळी घाईची काम असतात रे बाबा.
आईची कामा. चला आता भेटूया डायरेक्ट पनवेलला.
भाऊ वरती पेंट. हा पनवेलला
कोण कोण काय काय खाणार?
पनीर पनीर का
पनीर खाणार आज?
सोना काय खाणार? सोना काय खाणार?
तिची आऊस होईल आता. मला केएफसी आवडते.
ए सोमवार आहे, केएफसी वाली चुप बस. उपवास आहे आज.
आज उपवास, आम्हाला
काय
उद्या
उपवास कडक.
चला.
शेटानीन शेटानीन सोना शेटानीन बघ कशी ऑर्डर देते.
काय हो, सोनाने घेतले ग्लास रंगीत.
चला मस्त मस्त आता आलो जेवायला आम्ही सुरुची मध्ये पनवेलला. मस्त व्हेजिटे व्हेजिटेबल भेटत.
मस्त थंड थंड मी थंड टाकन आणि पाणी पिन.
हो
काय काय
काय
मग याच्यात थंड टाकन
तू थंडा टाकशील आणि पाणी पिशील का? ओके. आणि सोना तू काय करशील? सोना सोना बोलतच नाही काय?
सोना मामाशी बोलत नाही?
स्नो वर्ल्ड मध्ये जायचं नाही का कोणाला? हा चला मस्त जेवू.
यम यम यम.
ओ सॉरी सॉरी.
मी पण माऊ करते तसा करते.
जा पटापट हँडवॉश करून या.
ए हँडवॉश करू चला आपण. चल.
माऊला पण घेऊन जा.
ही किती जोरात ओरडते.
मा
आता नाही उचलायचं, आता नाही.
माऊ नाही माझी माऊ.
काय
तुझी नाही जा, तुझी मी नाही जा तुझी.
काय चाललंय काय चाललंय
दोघींच्या भांडणं. ही सांगते मी तुला उचलते, ही सांगते मी तुला उचलते, पण ही उचलते का मला.
डेडू?
मग चल ना, आता कोणीच नाही, आपण घरी गेलो.
उठ ना प्लीज, उठ प्लीज.
हे शांत, ते ऑर्डर आली आपली. चला पटकन हँडवॉश करून या.
ही ऑर्डर आहे.
<laughs> जा पटकन हँडवॉश करून या.
चला हँडवॉश करू चला म्हणून.
अजून पाहिजे, अजून अजून. चला आमचा इथे व्हेज जेवण आलेलं आहे. पहिले तो संपव सोना, पहिले तो संपव.
हे बघ तुझ्याच आहे. ओके.
आम्ही आज व्हेज ऑर्डर केलेले आहे.
हा सोमवार
दाल तडका, मिक्स व्हेज भाजी, रोटी आणि राईस.
रोटी. आता सोना कशी हाताने जेवणार.
अजून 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 अजून. हाताने जेवणार सोना?
माऊला कसा आवडतो जेवलेला.
नाही, स्पूनने, चमच्याने जेवू दे ना. आज बाहेर आहे ना. हा बाहेर आहे ना ते आज. सो चला मस्त जेवण वगैरे करतो आणि मी येतो वोट टाकून मतदान.
चला जेवून काय टाकून. अच्छा वोट देऊन या काय असा घेतलाय.
चला जेवूया.
हा आमचा जेवण वगैरे झाला, बाहेर निघालो तर बापरे काय मौसम आहे.
हे काय? सो गाईज आता पाऊस ओ वा, मला असाच मौसम आवडतो, पण नुसता पाऊस पडतो. काय करू, खेळायला पण नाही भेटत.
अ आता एवढी हवा पण सुटले आणि ऊन ऊन तर गेलायच, हवा सुटले, काळोख घातले पावसाने आणि मस्त पाऊस पडणार आहे आता.
एवढं डोळ्यावर आलू आलू पाणी. आता पडतो पण पडतो.
हा थेंब थेंब आला ना.
हा
डेंजर काम. चला पटापट.
हा चला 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 चला.
चला चला भेटो.
सोनटे सोनटे काय दाखव.
इनी बघ, इनी बघ काय गोळा करून घेतलाय.
हा माझी जेलीज.
अरे यार
माझी पण.
राहू दे तिथे एक पडलेली ते इथं, ते नंतर धुवून खाऊ.
नाही नाही
चलो बैठो.
तिकड नाही, तिकड नाही. दीदी बसली.
हा
चला मस्त मौसम भारी झाले हल्ली.
चला आम्ही पार्सल पण घेतली, उरली सुरलेली.
हे तिकड नाही सोना.
राहू दे राहू दे, उरले सुरलेली आम्ही पार्सल पण घेतली.
हा आणि आम्ही आता निघतोय कडे कडेने
थांबा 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 थांब, येऊ पकड
मला तिथं जायचे मग.
माऊच्या इथे जायचे.
Blah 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 blah.
आता आम्ही कुठे निघू सोना?
घरी
घरी. आणि उद्या आम्ही जाऊ
नो वर्ल्ड.
स्नो वर्ल्ड.
स्नो.
कडे कडेने आम्ही आता घरी चाललो, रस्त्याच्या कडे कडेने.
हे बघा आम्ही एवढे सगळे पुस्तक
ते फेकून देईन मी जाता जाताच
नाव
काय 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 ते नुसतंच घेतलं काय.
ते पोस्टर.
कापू आम्ही.
चला.
माझ्या तर मी मी तर मी विसरली.
चला मला जायचं आहे मत टाकायला. वाजले तिथे चार आणि टायमिंग आहे सहाचा, म्हणजे यांना सोडून डायरेक्ट जायला लागेल.
हा हो सोना दीदी थांब, मी उचलते उचलते.
मला पहिले होती.
दीदीला एक दे, दीदीला एक दे.
अच्छा, कला बोलते.
माऊ चिडू चिडले.
नाही चिडवत, घे पुढे बघ. दीदीला पुढे घेतलाय का चिडकी?
शोना इकडं पाऊसच नाही पडला.
हा.
इकडं बघ, तोंड बघ, बघू सोनाचं तोंड. दीदी बघू तोंड. ती लाजली.
आता इकडे आत्ता आत्ता चाललाय थेंब थेंब.
हा आता थेंब थेंब ते बघ.
मौसम भारी ना पण.
हा ढग पण काले आले.
कशा
सोना बघू. काय जोड्या जमल्या.
मज्जा काय मज्जा.
कोणी कोणी बाहेरून बघत असेल तर काय बोललाय, काय चाललंय.
असू दे, आम्ही मजा बोलतो. काय शोना?
चलो नको ते घेऊ. काय आहे त्या?
Perfume, pocket perfume.
perfume, Pocket perfume नको.
हा, झोपायला मी तर झोपेल.
फलू
कलू नका,
ये.
कलू नका माशी.
हा काय हा. काय राहिले?
पिशवी राहिली.
कसले पिशवी राहिले?
आता लॉक केली तुझे पोस्टर. थांबा हो.
काय काय
पोस्टर बघू चावी दे.
पोस्टर काय?
ते दुकानात जमा केले ते.
हा बाबा हिने दुकान का कसा तिकडे नाही. हा
जा बाबा जा.
बाबा जीव काय आता काय करणार आहे? काय करणार आहे आता?
कापणार कापणार
सो चलो पोचलो घरी
कापणार.
तिकडं बघ,
आणि या मस्त पावसाचा आनंद घेतात. अजून पाऊस तर ना आला.
आला नाही अजून.
अच्छा डिडूनी घेतला म्हणून हिला घ्यायचा होता का?
तवा आठवण आली ना तिला.
चला आता कसा घर जरा भरलेला वाटतंय. आणि मित्रांनो इकडे बघा तुम्ही, लाद्या पडल्या सगळ्या रे, पडल्या पूर्ण लावायला लागतील ह्या परत.
हो लाद्या पडल्या.
हे बघा इथल्या.
चलो अय डिडू चल.
चलो
दाखव लाद्या.
त्या मग पडल्या ना घराच्या लाद्या.
तुम्ही पर्स घेतले.
फायनली फायनली पाऊस चालू झाला.
आणि फायनली कुंडी पडली आहे.
फायनली कुंडी पण पडली खाली वाऱ्याची. आणि शोना आणि डिडू लक्ष ठेवतात कशावर?
लक्ष ठेवतो आंब्यावर.
आंब्यावर.
सोना गेली आतमधून खुर्ची आणली. बोलते मला दिसत नाही तिथून, मी खुर्ची घेऊन जाते.
हा हे बघा, हे हे
मला पण बरोबर. पाऊस खुर्ची सरकव ना.
चल
आंबे पडले काय टुपकन उडी मारून आणायचा काय?
मामा बघ काय बोलतात. हे ढकलायचं नाही.
शोना आंबा पडला तर काय करशील? खा हे बघ इथून जायचं हा, इथून, नाही तर टुपकन उडी टाकशील.
दादा कितून उडी टाकायला का इथून जायचंय हा का?
हा आणि पंकज मामाला आ?
का काय काय
आम्ही उडी टाकू आणि भिजू.
उडी नाही टाकायची माझ्या आई, भिजायचं असेल तर तिथं जाऊन भिज, उडी नाही टाकायची.
हा सोना, सोना, पंकज पंकज मामाला मठ टाकायला जायचं आणि पाऊस बघ ना थांबतच नाही.
मातीचा वास कसा येतो?
मस्त ना सुगंध, पहिलाच पावसाचा
पहिलाच पाऊस नॅचरल.
नॅचरल.
मातीचा वास नेहमी चांगलाच असतो.
हो
फुल बघ कसा बघते तुझ्याकडं.
<laughs> या माझ्याकडे बघताय, <laughs> लक्ष ठेवा.
चला तुम्ही लक्ष ठेवा, मी असाच पड पाऊस पडत्या पावसात जाऊन येतो पटक्यात.
या या.
मासे पकडायला मी आंबे पडल्यावर मग मासे पकडीन.
गुड्डू गुड्डू ऐ, मी आल्यावर मस्त पाणी आणि चहा,
आंबे.
चहा, हा गरमागरम चाय पी.
पाऊस आणि चहा.
दीदी एवढाच आहे सोना, एवढीच आहे सोना, एवढीच आहे. अगं सोना एवढीच आहे. यो आहे ना मध्ये. हा आहे काय?
चलो
हा बाय कर मामाला, बाय करा. ए मामाला बाय करा.
बाय करा, बाय.
बाय.
सोन ए सोना, आता मामा कसे जातात बघू हा का. आले नाही अजून. हा <laughs> बाय बाय. गेले धावत धावत,
आता मी
भिजले मामा.
चुकते गाडीत, चुकते गाडीत.
हा हा
हा मी पण भिजन.
चला.
आता मी
<laughs> हळू हळू हा बेटा, हळू. नाही हा गुड गर्ल.
डायरेक्ट इथून इथून पटकन जाऊन
आणि आंबा पडला पहिला माऊला सांगायला यायचा का, घाई नका क- हा घाई नाही करायचं, पहिला आतमध्ये यायचं मग खाली जायचं.
आतमध्ये.
ओके?
मी तो पहिले येईल, तोच जाईल आंबा.
हा नाही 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 ढकल ना, इकडे बघ. जो पहिला माऊला सांगायला येईल ना, आंबा पडला ना का डायरेक्ट जायचं नाही आणायला, पहिला माऊला सांगायला यायचं आतमध्ये. ओके? नाही तर तुमची भांडणं होतील ना, तुम्ही ढकला ढकली कराल.
मग त्यांनी पहिले सांग,
ओके
तो पहिले सांगाल माऊला, तोच जाईल आंबा आणायला.
ओके.
मीला सांगणार ना, ना तर येईल पहिले जाईल माऊकडे. कडक असा पाऊस पडतो आता.
मामा गेलेत बाहेर, सो आम्ही कडी लावले आणि आम्ही तिघी पण आलो. गर्ल्स टीम नाही, माऊ टीम आलेली आहे किचन मध्ये आणि आम्ही बनवणार आहोत आज
हा स्पेशल मँगो ज्यूस.
येस. आणि आजचा मँगो ज्यूस स्पेशल होणार आहे, कारण कोण बनवणार आहे?
स्पेशल चांगला चांगला होणार आहे दीदी.
ये ये कारण दीदी मँगो ज्यूस बनवणार आहे आणि आम्हा सगळ्यांसाठी.
ये
आता दीदी कशी, डिडू कशी मँगो ज्यूस बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. पहिला काय करते, कसं कटिंग करून घेते. आणि हिने आम्ही दापोड्याला होती तेव्हा हिने केलेला मँगो ज्यूस, तेव्हा खूप भारी झालता ना, मस्त झालता, मला पण आवडलेला.
मी मँगो ज्यूस एकदम टेस्टी बनवणार.
चलो आज फिर माऊ के इधर mango juice, Mango juice.
mango juice.
औ आणि तू गब्बू आहे ना, म्हणून मी तुला असं करते ना.
आंबे पके थंड आहेत, आंबे पके थंड आहेत, थंड थंड आंबे.
फ्रीज मध्ये, फ्रीज मध्ये काय?
हॅपी होली.
हो काय
बघ आता बघा.
हो आ, मी करू, मी करू.
कशाला चिडकी?
माऊ या बघ.
कसा कसा कर कर
दाखव मला.
आता शोना. ओ थंड नाही लागत? आ ए मामा आले का?
दाखव मी पण.
अरे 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 तुला भीती वाटते.
असा आवाज आला माझं ते म्हणते.
चलो आम्ही तिघी पण डरपोक आहोत, त्याच्यामुळे हे असे हालत होते आमची. तिथे हात पोचेल तुझा. ओके मामा.
मँगो ज्यूस
मा- मामा कुठे गेले कुठे गेले? आले. कॅमेरा ऑन नव्हता, आम्ही किचन मध्ये होतो, सीसीटीव्ही ऑन नव्हता.
हे काय ज्यूस
ज्यूस
आम्ही ज्यूस बनवणार आहोत.
कोण कोण बनवते?
टीम टीम माऊ डरपोक आहे म्हणून आमचे असे हालत होते.
शोना. तिला काय आला?
किचनवर बसलेली ना, बेल वाजली तर आम्ही येत होतो, ती
अच्छा,
मी बनवणार
सांगते
मग आज कोण बनवते स्पेशल?
होता. दीदी.
दीदी special mango Juice.
Didu special mango. ये आज पिणार मँगो ज्यूस.
तिथं पैसे.
तू काय
बनव.
हॅलो गाईज, आज आम्ही बनवतो मँगो ज्यूस. दीदी दीदीला जमत नाही सुरीनी, म्हणून माऊ दीदीला मदत करते. दीदीला कापल म्हणून दीदी ट्राय नाही करत.
सोना बरोबर बोलली. सोनानी या सॉरी दीदीला सुरीने नाही जमत ना बेटा.
हा, मी दापोळ्याला केलेलं तेव्हा बाठ्याला आणि अं, या आंब्याच्या सालाला पका पल्प राहिलेला, म्हणून यावेळीस मी नाही करत, कारण की दोनच आंब्यांचा बनवतो आणि आपल्याला जास्त बनवायला लागेल म्हणून.
आंब्याच्या सालाला हाऊ मी बाकीचा मी फक्त कट करून देते दीदीला ना बेटा.
हा, बाकीचं सगळं मी करणार आहे.
येस, कारण सुरीने काप कापायची भीती सोना आधीच सांगते, माऊ दीदीला नको का सुरीने सांगू ना सोना.
मँगो बाकीचे इथं पण आहे.
हा हा एक आहे आणि ह्यो बाठा, त्याचा पण पल्प मी काढेन.
एकच आहे. हा बाटा बघा, यो बाट हे बघा, माऊनी अहो, एवढा नीट काढलं. तुम्हाला वाटत असेल हे मा- मागे अशी सालासारखा दिसत सेम.
नुसतं सालच राहिलं तो.
हा, आणि आणि ना तो मध्ये फाटलाय पण ना,
हा तो फाटला, डोळा दिसतो.
त्याचा डोळा दिसतो. मला पण डोळा दाखव. हे बघ.
हे बघ, आणि याच्यात पल्प किती झाला बघ.
आता माऊ दाखवू. बापरे बाप, एक माणसासाठी तर जास्तच आहे.
आ.
आम्ही मस्त ice cream mango mango ice cream सोबत एकदम मस्त खाऊ.
हम्म. कसं खाऊ?
मस्त.
Okay cut.
आता आता आम्ही पितो मँगो ज्यूस आणि
आता बनवतो आपण.
बनवतो, नंतर फ्रीज मध्ये ठेवून आईस्क्रीम बनवू.
ओके, हा आम्ही आता बनवणार, फ्रीज मध्ये ठेवणार, जेवू मग
आईस्क्रीम सोबत खाऊ.
आईस्क्रीम
हा मँगो ज्यूस त्याच्यात आईस्क्रीम टाकून, नाही का?
मग असं वाटतो का आपण आमरस पितो ना?
आ.
आमरस सोबत आईस्क्रीम किती डिलिशियस, Yummy, tasty.
आ.
आता बघा कशा भरलाय.
यम यम. कशा भरलाय?
मी बनवलेला तेव्हा तुझा पण नव्हता भरला.
किती भर.
हा.
एवढा.
ओके.
आता माऊकडे सीसीटीव्ही पण आहे, त्याच्या चोराला पण बघू शकतो ना.
हा, आणि मग तू सीसीटीव्ही आहे त्याच्यामुळे, सीसीटीव्ही आहे त्याच्यामुळे तू घाबरत नाही ना? दीदी पकड असं माझ्या हात मागले.
घाबरते थोडा.
आई तू घाबरते? तू घाबरते थोडा?
दीदीनी सांग तर दीदी सीसीटीव्ही तुझ्या फोन मध्ये सीसीटीव्ही असतात ना, मग दीदी बोलली का मा सीसी भूत दिसला मा तिथं.
हा
माऊनी मस्त पैकी पल्प टाकलेला आहे, म्हणून आता मी दूध टाकते बघा.
काय दूध टाकते का?
दूध टाकते ती.
बघा कशा दूध टाकते आमची शोना.
बस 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 बस.
आणि माऊ किती चिंगूस आहे बघा, साल पण काढून घेतलंय.
मी टाकीच टाकून
अरे ते ना आपल्याला पुरणार नाही म्हणून.
मी पण थोडासाच टाकतो ना.
अच्छा, वाव, शोना पण बनवते,
यमी यमी.
अजून दोन चमच टाक.
शोना पण बनवते.
हम्म टाक अजून एक,
वाव, गोड गोड देणार पंकज मामाला खायला.
अजून एक टाक.
वाव,
आता डब्बा
आता बस हा, बस हा, बस.
बस ठेवा.
जास्त पण गोड नको हा.
आता मिक्स करू.
मामाला मुंग्या लागतील काय? तर मिक्सरला मी लावते हा बेटा.
हा,
आता बघ कशी आवाज येईल मस्त.
कसा आवाज येईल मस्त काय.
आता कशा आवाज येईल?
घाबरू नको हा का, ती घाबरेल ना, उडी टाकेल ना पटकन.
हा का?
कान बंद करते आता.
हा, आता घाबरली, हे बघ घाबरली. चलो आमचा ज्यूस झाला रेडी.
pankaj मामा, pankaj मामा
रेडी.
हा
आवाज येतो म्हणून अख्खा अख्खा बोट कानात
चलो तिथे बस.
हा का?
टाकलेला.
ये.
आणि त्याच्यामध्ये पंकज मामा काय ऍड करणार आहे?
इथे
आईस्क्रीम.
आईस्क्रीम.
माऊ इथे आहे.
काय? हा थोडासा राहिला ना, तो अजून एकदा फिरवायचंय.
हा,
वाव, यम्मी.
ब्लॉग आहे आता.
चला इकडे रे रेडी झालेला आहे.
इथे टिकली लागली बघा माझे, माझी
आमचा आमरस.
काय
टिकली आहे का माझी? हिच्या गालाला लागली, कुंकू लागलेला.
काय गो? हा का?
हा
चला आता मस्त खायचा आणि
Wow, with ice cream.
आराम करायचा. हा, with mango natural ice cream.
Ice cream natural आहे,
Yes.
ये
टन टन.
ही एकदम नॅचरल आहे, कारण की
कुक विथ डिडू.
<laughs>
हा का?
मला केक पण बनवता येते.
ओ
शोना तू खाणार की नाही खाणार? शोनाला नुसता स्नोवर्ल्ड मध्ये जायचं आहे तर झोप आले.
तुला झोप आली नुसती,
हा का?
दहा वाजता उठू.
ये हा
नुसतं घट्ट हो. इकडे बघा, नुसतं घट्ट आहे बघा.
राहू दे, मस्त मस्त यमी यमी.
मस्त मस्त Yummy
Yummy yummy.
आ जमतं बाबा.
यम्मी. चलो त्यात टाकणार आहेच की नाही?
टाक ए आईस्क्रीम टाकू ना दिदू, थोडंसंच टाकत्या.
थोडं थोडूसा. हा
हा, कारण ना तो जास्त थंड होईल.
थंड होईल.
उद्या परत जायचं आपल्याला.
Mango shake with ice cream.
ओ
आयला ही पण झाली.
जो बनवते त्याला खुशी असते, तिची खुशी बघा. आई थांब थांब
हा का?
Yum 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 yum.
Yummy,
Wow,
सोना, तुला देऊ ना बेटा. हा,
टेस्टी असेल एकदम. बघा मला
एकदम टेस्टी.
टेस्ट में बेस्ट नाही
तू पण झाली बारकी रे बारकी. सो चलो आता एक एक करून असं खायचं.
भरते.
शोना खाणार ना?
चलो उभी राहा बाबा बाय ग.
शोना शोना
तिला झोप आली ती डोले.
सोनाला झोप आली रे, झोप आली.
इकडे बघा, इकडे अशी
चलो काय हरकत नाही. मस्त आता डिडू शोना आणि डिडू शोनाची माऊ खाणार आहेत. सो आजचा पूर्ण कोणी बनवला? ये
आणि आम्ही ब्लॉग केला.
मी बनवले म्हणून पहिली आईस्क्रीम मला
येस हा.
हा थांब थांब सांडेल तुला देते.
मला आईस्क्रीम.
सो चलो आजचा ब्लॉग पण इथंच एंड करतो.
नको, ओके
Bye bye
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत
बाय bye दिदू.
bye bye आणि बाय बाय.
थांब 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 काय?
तिसऱ्या ब्लॉग मध्ये आम्ही स्नो वर्ल्ड मध्ये पण जाणार आहे
येस,
ये
आणि अजून एक ब्लॉग मध्ये आम्ही जाणार आहोत गेमिंग झोन मध्ये.
दुसऱ्या ब्लॉग मध्ये आम्ही
ये चलो आता बाय
<laughs> बाय
बाय बाय.
बाय.
बाय.